आजी, तुमनं नाव काय आहे?
मना नाव पमाबाई शे, परमेलाबाई.
परमिलाबाई. गाव कोणतं आहे तुमनं?
आमना गाव आईशी.
काय आहे या गावनं नाव?
वडाळे.
वडाळे, तालुका?
चाळीसगाव.
चाळीसगाव. तर बाबाले कोण ले गयत या वावरनी खरेदी करासाठी?
तो रमा आबा आहे ना, त्याले गयता त्याला.
हं. काय सांगा होतं, कताली चालू?
म्हणे वावर नाही करायचे म्हणे, पगार न करायचे, काही वावर न असं सांगे. मी बी सांगू बाबाले जाऊ नका. बाबा म्हणे नाही नाही, तू काय करायचे जावांचे.
हो, हो.
बाबा दोन चार काठी लिसून सुटणार.
असं आहे का? बाबा का बर ली गयता तो भाऊ तुमले?
का मुली गयता म्हणे.
ऐकू येस का तुमले?
ऐकू येस
हा?
त्या काय म्हणणार, ऐकू येस का म्हणे? ऐकून येस म्हणे.
कुठे दाढी करायला ली गयता तो भाऊ?
हा, दाढी करायला. आणि पाहू, हाय करा, हाय करा होता का म्हणते ते.
काही पैसा दिनतात का?
पैसा देतात का? पैसा. पैसा कितला?
मी काय करू? मला ते
पैसा शोधी राहणार नाही.
चेक दिनता का? चेक काही कागद दिनता का तुमले?
असं दिनता का पैसा? आज म्हणत का?
वय कितले आहे? 80?
80, हा, 80.